Shri Swami Samarth. ठरलं तर मग या मालिकेच्या 17 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सायली सांगत असते, खरं तर मी आज टिफिन घेऊन येणारच नव्हते, म्हणजे तुमची ही टिफिन विसरण्याची सवय आहे ना, तीच मला मोडायची होती, कारण नंतर ज्या वेळेला मी निघून जाईन तेव्हा ही सवय तुम्हाला खूप भारी पडेल. पण नंतर मी विचार केला की तुम्हाला भूक लागली असेल आणि मग तुम्ही उपाशी राहाल, यासाठी मला ना तो टिफिन घेऊन येणं भाग पडलं. असं म्हणत सायली आपल्या मनातल्या गोष्टी आता अर्जुनला सांगत असते. अर्जुन विचार करत असतो, खरंच म्हणजे काय आहे हे सगळं? आणि त्यावरती सायली म्हणते, आणि तसंही मला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल आपल्या बोलायचं होतं आणि म्हणून मला इकडे यावं लागलं. अर्जुन म्हणतो, ठीक आहे मग बोला ना, काय बोलायचं तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल? यावरती सायली म्हणते, सर आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला 2च दिवस आहेत आणि त्याच संदर्भात मला तुमच्याशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन लगेचच आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आपल्या फाईल काढतो आणि सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची चर्चा करण्यासाठी तो सज्ज होतो. ड्रॉवरमध्ये ठेवलेली, पर्सनल ड्रॉवरमध्ये ठेवलेली फाईल काढून सायली आणि अर्जुन आता आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल बोलत असतात आणि दोघांनाही त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं वर्षापूर्वी, तेव्हा बोललेले क्षण, तेव्हाचे घातलेले क्लॉज हे सगळं सगळं आठवत असतं आणि दोघंजण तोच विचार करत असतात. अर्जुन ती फाईल काढतो. मग सायलीच्या डोळ्यासमोर आपण ती फाईल ज्या वेळेला साईन केली त्यावेळेला काय मनस्थिती होती. सायलीला ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायचं नव्हतं, पण मधुभाऊंच्या सुटकेसाठी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तिला करावं लागलं होतं. आणि त्याच वेळेला सायली म्हटली होती की ठीक आहे, माझे मधुभाऊ सुटणार असतील तर हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायला मी तयार आहे. असं असताना दोघांनाही त्या दिवशीचे सगळे क्षण आठवतात. मग अर्जुनला आठवतं की आपण त्याच्यामध्ये कोणते कोणते क्लॉज घातले होते, एकमेकांच्या प्रेमात पडायचं नाही. आणि त्यावेळेला अर्जुन विचार करतो, हे फाईल बनवत असताना मला कधीच वाटलं नव्हतं मिसेस सायली की मी जो हा क्लॉज घातलेला आहे तो मला नंतर भारी पडेल. आणि सायली सुद्धा विचार करत असते, सर हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बनवताना मला पण वाटलं नव्हतं की या सगळ्याच्या उपर जाऊन मी तुमच्या प्रेमात पडेन. दोघांच्या मनामध्ये कालवा कालव चाललेली असते आणि वर्षभरापूर्वीचे क्षण दोघेजण आठवत असतात आणि एकमेकांकडे उदास चेहऱ्याने पाहत असतात, जणू की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कॅन्सल होऊन आपण 7 जन्माच्या बंधनामध्ये बंधावं, पण कोणीही हे बोलायला तयार नसतं. तोपर्यंत इकडे आता प्रिया नागराजचा पाठलाग करत वरती टेरेसवरती येते. नागराजने हे सगळं मुद्दाम केलेलं असतं प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी. प्रिया टेरेसवर आल्यावरती नागराज म्हणतो, माझा पाठलाग करतेस ना, म्हणजे मी अरविंद पवार यांच्यासोबत काय बोलतोय हे ताबडतोब जाऊन दादाला सांगण्यासाठी तू माझा पाठलाग करतेस हे मला समजलेलं आहे. पण ए, तू माझ्या नादी लागू नकोस बरं का, म्हणजे तुला माहीत नसेल मी काय चीज आहे ते, तुला असा हे करून ठेवेन ना, तू माझ्या नादी का गं लागतेस? कारण ना तू माझ्या नादी लागलीस ना तर तू तन्वी नाहीस याचे सगळे पुरावे दादाकडे असे असे फेकेन. मग दादा मला घराबाहेर काढतोय की तुला घराबाहेर काढतोय हे तुझ्या लक्षात येईल. आत्ता पण तू माझ्या मागे येऊन सगळं माझं बोलणं ऐकून दादाला सगळं सांगून मला पुन्हा घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करायला इकडे आलीस ना तर तुझा हा डाव कधीच यशस्वी होणार नाही. तू काय मला घराबाहेर काढणार, मीच तुला घराबाहेर हकलून देणार आहे असं म्हणत नागराज प्रियाला धमकी देतो आणि तू तन्वी नाहीस हे मी दादाला सांगेन असं सांगतो. इकडे प्रिया घाबरी घुबरी होते. तोपर्यंत अंजुर ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल काढतो आणि म्हणतो आपण ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज प्रमाणे ठरवलेलं आहे की एक वर्षभर आपण एकत्र राहू, पण तरीही या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये जो मुद्दा मेन आहे तो मुद्दा अजूनही पूर्ण नाही ना झालेला आहे. म्हणजे कसं आहे, आपण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करताना हे ठरवलं होतं की मधुभाऊंची आपण सुटका करू, मधुभाऊंची सुटका करू आणि त्यानंतर मग आपण हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मोडायचं आहे. पण मधुभाऊंची सुटका वर्षभरामध्ये झालीच नाही, कारण तसंच होतं, आपण एखादी केस म्हणतो की इतक्या इतक्या डेटपर्यंत सॉल्व्ह होईल, पण तसं नाही होत. त्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला पाहिजे, कारण एक वर्ष झालं असलं तरी आपला मेन मोटिव्ह पूर्ण झालेला नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपण एक क्लॉज अजून ठेवला होता की एकमेकांच्या संमतीने जोपर्यंत आपण डिवोर्स पेपरवरती साईन करत नाही ना तोपर्यंत आपला डिवोर्स होणार नाही. हा एक क्लॉज सुद्धा आपण त्याच्यावेळी ठेवला होता. त्यामुळे एकमेकांच्या संमतीने जेव्हा आपण डिवोर्स पेपरवरती साईन करू तेव्हाच आपलं कॉन्ट्रॅक्टमध्ये संपुष्टात येईल असं म्हणत अर्जुन सायलीला डिवोर्स पेपरची सुद्धा आठवण करून देतो. मग सायलीला आठवतं की आपण एकाच वेळेला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आणि एकाच वेळेला डिवोर्स पेपर साईन केले होते. आणि त्यावेळेला सायली अर्जुनला म्हटलेली असते, सर मी जगातली एकमेव अशी मुलगी असेल ना की जी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे मॅरेजचे पेपर आणि डिवोर्सचे पेपर हे एकाच दिवशी साईन करत आहे असं म्हणत सायली त्यावेळेला बोललेली वाक्य आता इकडे आत्ताच्या घडीला तिला आठवत असतात आणि तिने डिवोर्स आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज याच्यावरती एकदाच केलेली साईन तिला आठवते. त्यावरती अर्जुन म्हणतो मग आपल्याला या सगळ्यावरती फेरविचार करावा लागेल, कारण मधुभाऊंची अजूनही सुटका झालेली नाही असं म्हणत अर्जुन सायलीला आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा हेतू पूर्ण न झाल्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आपल्याला वाढवावं लागेल किंवा आत्ता तरी ते पूर्ण करता येणार नाही असं अडून अडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे आता नागराजने प्रियाला धमकी दिलेली असते की माझ्याकडे पुरावे आहेत, मी दादासमोर फेकीन. तर प्रिया घाबरायच्या ऐवजी हसायला लागते. नागराज म्हणतो हसायला काय झालं तुला? यावरती प्रिया सांगते, अहो तुम्ही तन्वी असल्याचे पुरावे रविराज किल्लेदार यांच्यासमोर सादर करा नो, पण मला तन्वी म्हणून आणलं कुणी इथे?
मला तन्वी म्हणून आणणारे तुम्हीच होतात. मला हे सगळं सांगितलं कुणी? तुम्हीच सांगितलं. माझ्या विरुद्धचे किंवा मी तन्वी असल्याचे पुरावे गोळा कुणी केले? तुम्हीच केलेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये मी तर अडकणार नाही, पण अडकणार आहात ते मात्र तुम्हीच. असं म्हणत प्रिया आता नागराजला उलट धमकी देते आणि ती सांगते, जर मी अडकले तर माझ्या दुप्पट तुम्ही अडकाल आणि तुमची पण रवानगी घराबाहेर होईल. आता मात्र नागराज विचार करतो, ही तर भारीच हुशार दिसते. प्रिया म्हणते, बाद झाला आता, आता लपून छपून वार करणं खूप झालं, आता उघड उघड वार. तुम्हाला मी उघड उघड चॅलेंज देते की मी तुमच्याशी उघड उघड वैर घेतलेला आहे. नागराज म्हणतो, ठीक आहे, तुझं हे उघड वार करणं असेल ना तर मी सुद्धा आता उघड वार करायला तयार आहे, तयार राहतो आता या सगळ्यामध्ये. असं म्हणत दोघं आतापर्यंत छुपा वार करत असतात. म्हणजे रविराजचे कान भरणं, एकमेकांच्या विरुद्ध भडकवणं, ते आता उघड उघड होणार असतं आणि एकमेकांसोबत आता समोरासमोर आता त्यांची भांडणं सुरू झालेली असतात. तोपर्यंत इकडे आता सायली अर्जुन आपल्या रूममध्ये असतात आणि म्हणजे केबिनमध्ये असतात आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दलचं सगळं सगळं बोलत असतात. आणि अजून आता किती दिवस हे मधुभाऊंचं चालणार किंवा मधुभाऊंचं हे प्रकरण कसं मिटणार याबद्दल चर्चा करत असतात. सायली विचार करत असते, सरांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे, म्हणजे मधुभाऊंची अजूनही सुटका झालेली नाहीये, पण मधुभाऊंची सुटका होईपर्यंत मग हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं काय करायचं? सायली अर्जुनला काहीच कळत नसतं, दोघं एकमेकांशी बोलत असतात आणि आता सायलीला विचार येतो आणि ती म्हणते, सर पण आपण एक वर्षभर आपल्या घरच्यांना फसवतोय, तुम्हाला कळतंय का? हे माझ्यासाठी खूप चुकीचं आहे. एक वर्षभर घरच्यांना फसवतोय आणि आता घरचे सुद्धा आपल्यावरती इतका विश्वास ठेवायला तयार झालेत ना की आईंनी माझ्याकडून नातवंडाची मागणी केलेली आहे, त्या माझ्याकडून नातवंडांची अपेक्षा करतायत. मग आता या नातवंडांची ते अपेक्षा करत असताना आपण कसं काय हे सगळं सांगायचं त्यांना, मला तर काहीच कळत नाहीये. म्हणजे कसं आहे ना, आपलं भविष्य वगैरे काही नाहीये, हे सगळं सगळं आपलं भविष्य अंधारात आहे. असं म्हणत सायली सांगत असते की मला खूप अपराधी वाटतं, कारण ते लोक आपल्या भविष्याची खूप चिंता करतायत, पण आपण त्यांना फसवतोय. इकडे आता पूर्णाची आणि आता कल्पना या दोघी जणी गप्पा टप्पा मारत असतात. त्यावेळेला कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही कॅम्पसाठी गेला होतात ना, कसं झाला मेडिकल कॅम्प? यावरती पूर्णाची म्हणते, तुला माहिती आहे का अगं मेडिकल कॅम्पला अश्विनने काय केलंय तुला सांगू मी. म्हणजे खरं सांगू तर अश्विनना या सगळ्यामध्ये सगळ्या डॉक्टरांची, सिनियर डॉक्टर त्याचे किती कौतुक करत होते, म्हणजे तुला माहिती नाहीये, सिनियर डॉक्टर त्याला इतकं काही बोलत होते, मला इतकं कौतुक वाटलं सांगू का तुला त्याचं. म्हणजे तो इतका हे झालाय ना की सिनियर डॉक्टर त्याचं कौतुक करताना थकत नव्हते.
यावरती आता पूर्णाजी म्हणते, खरं तर आता त्याच्या डोक्यावरती अक्षता पडल्या ना की मी मोकळी. त्याच्या डोक्यावरती अक्षता पडल्या की मला ना आता कसली कसली चिंता राहणार नाही. यावरती कल्पना म्हणते, पूर्णाई तुमचं म्हणणं बरोबर आहे हो, त्याला लग्नासाठी कन्व्हिन्स करणं पण आत्ता मला खूप कठीण वाटते. म्हणजे या सगळ्यामध्ये ना त्याला आपण हे असं काहीतरी बोलायचं आणि हा मागे घडलेला प्रकार, त्यामुळे त्याच्या लग्नाचा विषय काढायचा हे मला जरा टेन्शनचंच काम वाटतंय. पूर्णाई म्हणते, हो कल्पना, पण आपल्याला हे करायला लागणार आहे, त्याच्या लग्नाचा आपल्याला विषय काढायला लागणार आहे, त्याचं लग्न आपल्याला जुळवून आणायला लागणार आहे. कल्पना म्हणते, हो पूर्णाई मला पण हे समजते, पण हे कसं होणार? या संदर्भात पूर्णाई आणि कल्पना या दोघी जणी विचार करत असतात. तोपर्यंत या दोघांचं सगळं चालू असताना तिथे गोरेबाई येतात. गोरेबाई नॉक न करता येतात. त्यावेळेला अर्जुन मग आपल्या हातामधली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आता त्याच्या पर्सनल टेबलमध्ये ठेवतो. गोरेबाई बघतात आणि विचार करतात, त्यांची नजर खूप शार्प असते. त्या म्हणतात, याच्यावरती तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज लिहिलं होतं, म्हणजे हीच फाईल प्रिया मॅडमना हवी असेल का? नाही नाही, मला पाहायलाच पाहिजे हे कुठे फाईल ठेवतात ते. आणि ते पर्सनल ड्रॉवरमध्ये फाईल ठेवल्यावरती गोरेबाई हे सगळं पाहताना सायली पण पाहत असते की गोरेबाईंचं लक्ष जरासं इकडे तिकडे आहे आणि अर्जुन पण हे पाहतो. अर्जुन म्हणतो, काय चाललंय गोरेबाई तुमचं, कुठे इकडे तिकडे पाहताय? गोरेबाई म्हणतात, नाही सर, ते हे ते असं म्हणत गोरेबाई त त प प करायला लागतात. आणि आता त्या म्हणतात, नाही सर, म्हणजे ते ना मी एका केस संदर्भात आले होते तुमच्याशी बोलायला. यावरती अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही कधीही या, कशाबद्दल पण या, पण दारावरती नॉक करून यायची बेसिक गोष्ट आहे ना, तेवढी तुम्हाला कळत नाही का? गोरेबाई म्हणतात, सॉरी सर. आणि ज्या कामासाठी गोरेबाई आले असतात ती फाईल त्या अर्जुनला येतात आणि निघणार, पण तेवढ्यात बॅड लक असं घडतं की चैतन्य तिकडे येतो. चैतन्याला गोरेबाई पाहतात आणि त्या विचार करतात, 2 दिवसामध्ये गोष्टी बऱ्याच बदलल्यात वाटते, म्हणजे मी 2 दिवस जर का इकडे कामाला आले नव्हते तर या 2 दिवसात चैतन्य आणि अर्जुन यांचा मिलाप झालेला दिसतोय वाटते, असा विचार करत गोरेबाई निघून जातात. अर्जुन विचार करतो, ह्या गोरेबाईंची नजर जरा जास्तच सावध आहे आणि चैतन्याला पण त्यांच्यावरती संशय येतो. गोरेबाई बाहेर निघून गेल्यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन मला तुला खूप महत्वाची माहिती सांगायची आहे, तुला माहिती आहे का महिपतकडे जेलमध्ये फोन आहे. अर्जुन म्हणतो, काय, हे कसं शक्य आहे? म्हणजे याचा अर्थ साक्षी त्याला मदत करत असेल, साक्षीनेच हे सगळं घडवून आणलं असेल. यावरती चैतन्य म्हणतो, हो काहीतरी गडबड आहे खरी, म्हणजे त्याला मदत करणारी साक्षीच आहे, पण यापेक्षा सुद्धा महत्वाची दुसरी बातमी माझ्याकडे आहे. अर्जुन म्हणतो, काय? यावरती चैतन्य म्हणतो, तुला माहिती आहे का मी चुकून तो फोन उचलला होता, मी त्याचा चुकून फोन उचलला त्यावेळेला तो मला सांगत होता मधुभाऊंच्या बद्दल. म्हणजे एकाच जेलमध्ये दोघं बंद आहेत आणि मधुभाऊंच्या बद्दल त्याला काहीतरी माहिती आहे आणि तीच माहिती सांगण्याचा तो प्रयत्न करत होता. अर्जुन, हे जरा मला कठीण वाटतंय हा. यावरती सायली घाबरते. काय मधुभाऊंच्या बद्दल? अर्जुन सर तुम्ही काहीतरी करा, म्हणजे मधुभाऊंच्या बद्दल त्याला काय सांगायचं होतं, मला खूप भीती वाटते आहे, काय घडलं असेल हे सगळं? असं म्हणत सायली खूप पॅनिक होते आणि तिला खूप धक्का बसतो. तोपर्यंत प्रिया विचार करत असते या नागोबाचं आता काहीतरी करायलाच पाहिजे. तितक्यात गोरेबाईंचा कॉल येतो. प्रिया विचार करते हिच्याकडे तरी काहीतरी गुड न्यूज असू दे की. मग गोरेबाई ती म्हणते काय झालं गोरेबाई, काय कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल समजलं का? यावरती गोरेबाई म्हणतात ते जरा कठीणच वाटतंय, म्हणजे त्या फायली आहेत ना ते कडेकोट बंदोबस्तामध्ये ठेवतात. मी आज पण गेले होते, मला असं अस्पष्ट काहीतरी दिसली फाईल, पण ती ना त्यांच्या पर्सनल लॉकरमध्ये आहे, त्यामुळे ती मिळवणं जरा मला कठीणच वाटतंय हो. यावरती प्रिया म्हणते कठीण बिठीण काही नाही, ते काम तुम्हाला करायलाच पाहिजे. यावरती गोरेबाई म्हणतात तुम्हाला माहिती आहे का अजून एक गोष्ट घडली होती, चैतन्य सर तिकडे आले होते. यावर प्रिया म्हणते काय चैतन्य अर्जुनकडे, पण त्या दोघांच्या मध्ये भांडणं चाललेत ना. गोरेबाई म्हणतात ते काही मला माहित नाहीये, पण चैतन्य सर आले होते आणि काहीतरी बोलत होते, ही बातमी खरी आहे. असं म्हणत गोरेबाई प्रियाला महत्वाची बातमी सांगतात. प्रिया विचार करते या साक्षीचं काय अर्जुनकडे लक्ष नाहीये की काय, म्हणजे चैतन्याला मोकाटच सोडून दिलेला दिसतोय. मग ती आता साक्षीला फोन लावते. साक्षी म्हणते काय ग कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल काही कळलं का? यावरती प्रिया म्हणते ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल मी शोधतीये, तू पुढचं काहीतरी बोल, म्हणजे तुझं काय चाललंय? यावरती साक्षी म्हणते माझं काय चाललंय? यावरती प्रिया सांगते अगं चैतन्यावरती लक्ष ठेव, त्याला सोडू नकोस. साक्षी म्हणते अगं आमचं लग्न नाही झालंय अजून, त्याला काय बांधून ठेवू मी? यावरती प्रिया म्हणते तो अर्जुनच्या केबिनमध्ये गेला होता, अर्जुनला भेटायला गेला होता, ही बातमी पक्की आहे. यावरती साक्षी म्हणते काय अर्जुनकडे चैतन्य गेला होता, मला हे खरंच काही माहित नाही. प्रिया म्हणते तेच तर सांगते, जरा लक्ष ठेव चैतन्याकडे. आता साक्षीला संशय येतो की चैतन्य अर्जुनकडे का गेला होता, नक्की काय घडलं होतं? यावरती चैतन्य म्हणतो त्याला बहुतेक न संशय आला होता. कुणाला? तर त्या महिपतला संशय आला की कोणतरी वेगळं आहे फोनवरती, म्हणून त्याने फोन कट केला. पण हे कट करताना तो महिपतने फक्त मधुभाऊंचं नाव घेतलं होतं एवढं नक्की. आता सायली अर्जुनचा हात धरून रडायला लागते, सर काहीतरी करा, मला मधुभाऊंची खूप काळजी वाटते, हा महिपत काही चांगला माणूस नाहीये. अर्जुन म्हणतो तुम्ही काळजी करू नका, आपण ताबडतोब आजच्या आज भेटायला जाऊया मधुभाऊंना. असं म्हणत तो लगेचच सायलीला शांत करतो आणि तडक तिकडून तो जेलमध्ये निघतो सुद्धा.
जेलमध्ये आल्यावरती अर्जुन म्हणतो, काळजी करू नका, मधुभाऊंशी भेटा, त्यांच्याशी बोला आणि सगळं काय आहे ते सविस्तर त्यांच्याकडून जाणून घ्या. असं म्हणत अर्जुन आता मधुभाऊंना भेटायला बोलवतो. मधुभाऊ आल्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही आलात म्हणजे मला तुमची इतकी काळजी वाटते ना, असं म्हणत ती मधुभाऊंना मिठी मारते. मधुभाऊ म्हणतात, खरंच तू आलीस तर मला बरं वाटलं, पण जावई बापू तुम्ही आणि सायली एकाच वेळेला इकडे, काही प्रॉब्लेम आहे का? यावरती आता इकडे सायली सांगते, मधुभाऊ अहो इकडे ना महिपती शिकरे हा सुद्धा याच जेलमध्ये आलाय. यावरती मधुभाऊ म्हणतात, हो मी पाहिलं त्याला. सायली म्हणते, पण त्याच्यापासून तुमच्या जीवाला धोका आहे, तो काहीतरी बोलत होता खरं की मधुभाऊंच्या बद्दल, तुम्हाला खरंच काही त्याने केलं नाही ना? यावरती मधुभाऊ म्हणतात, तू नको का काळजी करू, इथे इतकी सिक्युरिटी असते ना की माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही. अर्जुन म्हणतो, या सिक्युरिटीचं त्याला काही फरक पडत नाहीये, या सिक्युरिटीला धुडकावून त्याच्याकडे मोबाईल फोन आलेला आहे मधुभाऊ, त्यामुळे तुम्ही ना इतकं गाफील राहू नका, कारण तो काही साधा सुद्धा माणूस नाहीये. सायली म्हणते, मधुभाऊ मला तुमची खूप काळजी वाटते. मधुभाऊ म्हणतात, अगं बाळा नको काळजी करूस. यावर सायली म्हणते, नाही त्याच्याकडे मोबाईल सुद्धा आहे आणि तो फोनवरती काहीतरी सांगत तुमच्याबद्दल, तुम्ही काळजी घ्या बरं मधुभाऊ, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, त्याच्या नादी लागू नका, तो खूप डेंजर माणूस आहे. असं म्हणत दोघं जण मधुभाऊंना समजवत असतात. इकडे तोपर्यंत कल्पना बोलत असते, पूर्णाई मला ना सायली आणि अर्जुन यांचा वाढदिवस लग्नाचा धूमधडाक्यात करायचा आहे, आहे ना तुमची परवानगी? असं म्हणत पूर्णाईच्या परवानगी घेत कल्पनाने आता सायली अर्जुनची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायचं ठरवलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सायली आणि अर्जुन घरामध्ये येतात आणि आता सायली घर पाहते. अर्जुन म्हणतो, काय बघताय तुम्ही? सायली सांगते, ज्या घरामध्ये आता म्हणजे 2च दिवस राहिलेत ना ते घर जरा डोळे भरून पाहते आहे. अर्जुन म्हणतो, काय? यावरती सायली म्हणते, हो पुन्हा हे घर पाहायला मिळेल नाही मिळेल, कारण आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खरं असलं, मी कॉन्ट्रॅक्टवरती साईन केले असले ना तरी या घरासोबतचं माझं नातं खोटं नव्हतं, ते मी मनापासून केलेलं होतं. असं म्हणत सायली अर्जुनकडे पाहते आणि एक प्रकारे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही तर हे माझ्या मनाचं नातं आहे हे ती त्याला सांगू पाहत असते. आता दोघांचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नियती पुन्हा वाढवणार आहे. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज 6 महिन्यांनी वाढणार आहे, ते कसं आणि काय हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.